व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी परत व्हिडिओ घेऊन आले खास नऊवारीवरती. नऊवारीवरती खूप प्रश्न आहेत, त्याचे मी उत्तर देण्याचा प्रयत्न करते, पण तरीही खूप असे बोलतात ना कंटिन्यू दिवसातून मला फोन येतोच. ते सुरुवातीला फोन आल्यानंतर हां तुम्ही Stitching With Surekha बोलता, मी हा बोलल्यानंतर एकतर नऊवारीची चौकशी करायची आहे, नऊवारीचे क्लासेस कधी आहेत किंवा तुमचं शॉप कुठे आहे किंवा नऊवारी साड्या पाहिजेत आम्हाला, कलर कॉम्बिनेशन, ओव्हरऑल नऊवारीवरती सगळे प्रश्न असतात. कारण नऊवारी ही सगळ्यांना आवडते आणि छान दिसतेच, प्रश्नच नाही. आता तर लग्नाचा सीझन आहे आणि खूप मागणी आहे नऊवारीला आणि सगळ्या प्रकारच्या साड्या माझ्याकडे आहेत. तर साडी कशी नेसायची, काय त्याच्यात पदर कसं घ्यायचं ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवत असते. ते तुम्ही व्हिडिओ पूर्ण चेक करत जा. किमतीही सांगत असते, कारण किमतीचं पैठणीच्या साडीचा जो मी टाकलेला व्हिडिओ होता त्याच्या किमती खूप जणांनी परत विचारलं. तर आधीच्या व्हिडिओमध्ये ती साडी चार हजाराची डिस्काउंट करून मिळते ती साडी. मोस्टली तुम्ही ते अगर मार्केटला गेले तर सा पाच ते सहा हजाराच्या आसपास ती साडी आणि क्वालिटी वाईज आणि वेगवेगळं हे असतं. मी नेहमी साड्या घेत असते, ज्यांच्या मी साड्या शिवते किंवा आम्ही भाड्याने जे साड्या देतो ज्यांच्याकडून घेतो तर ते आम्हाला बऱ्यापैकी डिस्काउंट देतात, त्यामुळं त्या साड्या मला स्वस्त पडतात आणि साड्यांचे जे रेट पडतात आणि माझी शिलाई प्लस आणि ब्लाऊजची शिलाई असं मी घेत असते. म्हणजे तुम्ही अगर ओव्हरऑल ती साडी पाच हजाराला विकत घेत असतील तर तुम्हाला शिवून ती पाच हजाराला भेटते. तर चालेल दाखवते. आज जो वेअर केला आहे सिल्वर बॉर्डर आहे आणि हा अबोली कलर आहे. व्हिडिओमध्ये जसा आहे तसा हां तसाच दिसतोय. आणि गेटअप केलाय, साधं हे मंगळसूत्र आहे आणि काय बोलतात हा चा कुठला हार यार, चांदणी काहीतरी आहे, तो हार आहे. छोटंसं मंगळसूत्र घातलंय आणि कानातले कुड्या घातलेत. आणि मागे मी रेडी असलेला मागे कोणाच्या तर लग्नासाठी घेतले होते ते वेअर केले. आणि मी कार्यक्रमासाठी गेले होते, तो व्हिडिओ तुम्ही आधीच पाहिला असेल, ट्रेंडीचा कार्यक्रम होता त्याच्यासाठी तर गेले होते. त्याच्या आधी पण दुसरीकडे मी विरारला गेले होते, तिथून मी डायरेक्ट तो कार्यक्रम अटेंड केला. तर आत्ता मी मेन मुद्द्यावरती येते.
हे सिल्वर काटवाले आत्ता खूप फॅशन आहे, आधी हे नव्हते, नॉर्मली गोल्डनच काट असायचे असं वाटतंय. पण माझ्या लग्नातला शालू मी तुम्हाला दाखवते, त्याचे सिल्वर काट आहेत, त्यावेळेस कमी चालायचे पण उठून दिसते. हे तुम्ही पाहिल्यानंतर मी तुम्हाला जवळून हे काट दाखवते, त्याची बॉर्डर ही हा जो ब्लाऊज आहे ना अक्षरशः खूप साडीवरती मी वेअर करते, कोपऱ्यापर्यंत दिसतोय, पण ह्याचा जो काट आहे तो कॉपर आणि गोल्डन असा येतो. ह्याला ह्या ॲक्च्युली काट मॅच होत नाही, पण आता ह्या साड्या सगळ्या आम्हाला रेंटवरती द्यायच्या असतात आणि रेंटवर द्यायचे किंवा शिवायचे असतात. प्रत्यक्षात आम्हाला वेअर करून म्हणजे व्यवस्थित दाखवणं गरजेचं असतं, त्यानंतरच तुमची ऑर्डर येतात. त्यामुळे दर साडीवरती ब्लाऊज शिवणं मला खूप कठीण जातं आणि मॅचिंग असलं की मी हे करते आणि छान दिसते. हा असा आहे. आणि जास्त करून शाही मस्तानी लुक तुम्ही सुरुवातीला किंवा शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. ह्या साड्यांबद्दल माहिती म्हणजे तुम्हाला ऑलरेडी सगळ्यांना माहिती आहे की साड्यांचे काय रेट असतात, क्वालिटीवरती साड्यांच्या किमती ठरतात. तुमचं बजेट ठरवा आधी, एकदम साधी पण साडी घ्यायला जाऊ नका. आता ह्याचा तुम्ही पदर बघते तर भरलेला ह्याचा पदर आहे, त्यामुळे साडीचा गेटअप खूप छान येतो. नऊवारीमध्ये मेन तर काठ आणि पदर, आणि पदर आपण शक्यतो असाच घेतो, साईडला सोडत नाही, त्यामुळे ह्या पदर उठून दिसतो प्लेनमध्ये. आणि हा ठीक आहे, तुम्हाला कुठं तर नाटकामध्ये ह्याच्यामध्ये साडी ती वेअर करायची असेल थोड्या ह्याच्यासाठी इव्हेंटसाठी तर तुम्ही साधी घेतली तर चालेल, पण तुमच्या कार्यक्रमासाठी किंवा कुठल्या लग्नाच्या ह्याच्यासाठी घेत असतील किंवा कुठल्याही, कारण नऊवारी आपण परत परत शिवत नाही, कारण शिलाईच हजार आहे. त्यामुळे साडी कमीत कमी तुम्ही दोन ते अडीच हजाराची पकडा आणि शिलाई हजार, एवढं नाही. आपण साधी सहावारी घ्यायला गेली चांगल्या क्वालिटीची साडी पाच ते चार पाच हजारापर्यंत सहज जाते. अशा ह्याच्यामध्ये थोडंसं इन्व्हेस्टमेंट व्यवस्थित करा, म्हणजे ती साडी तुम्ही परत खूपदा वापरू शकता. आपणच नेहमी नेहमी हे आपली बहीण वहिनी मैत्रीण कोणी असेल तर एकमेकांचे चेंज करून वापरू शकता. मी वेअर करते म्हणजे दो आम्ही एकमेकांच्या साड्या वापरतो असं म्हणजे मैत्रिणीचे ते, कारण सगळे कलर सगळ्या साड्या अवेलेबल नसतात. तर ह्याच्यात काहीही नाही, आपण लहान असतानाही घालायचोच ना बहिणींचे ते, आता आपण राहतेच राहतोच एक एकटे, मग आपल्या जवळपास कोण असतात, मैत्रिणी असतात, तर एकमेकांचे कधीतरी काय कार्यक्रम असेल हे असेल तर आम्ही चेंज करतो, कारण सगळ्या साड्या सगळ्यांकडे घेऊ शक असतातच असं नाही. तर ही साडी तुम्हाला मी दाखवली आणि ह्याला असं मोरा मोर आहे ह्याच्यावरती, आणि हे जे काठ आहे त्याच्यामध्ये पण मोराचं फुलामध्ये मोराचं डिझाईन आहे, खूप सुंदर दिसते. तर अशा पद्धतीने प्रिन्स कट आहे, बॅक हुक आहे, ह्या ब्लाऊजचा डिझाईन तुम्ही पाहिले आणि शाही मस्तानी आणि मागून डबल काष्टा. तर ह्याच्यामध्ये मी तुम्हाला आता साड्या दाखवते जे आता मी शिव आता परत शिवायला आले, ब्लाऊज कसे मी घेते हे आहे. ही साडी खूप छान आहे आणि खूप खास व्यक्तीसाठी, तो व्हिडिओ तुम्हाला लवकरच बघायला भेटेल, कारण तिच्या मनावरती घेतलेले आहे ही. आणि ही साडी सेम दिसते तुम्हाला दिसायला, पण ह्या साडीची किंमत थोडीशी कमी आहे, कारण ह्याचं बजेट तेवढंच होतं, ह्या साडीची किंमत थोडीशी जास्त आहे. दिसायला सेम दिसलं तरी सुतामध्ये थोडासा फरक असतो. आणि त्याच्यावरती आता ह्याचा तुम्हाला पदर दाखवते, हा हा ह्याचा गुलाबी असा हा पदर आहे. मग हा हे अशा साड्या मागवलेल्या असतात ज्या परकर पोलक्यासाठी किंवा सा नऊवारी मागून लहान मुलींचे साड्या शिवतो, ड्रेसेस शिवतो, त्याच्यात राहिलेला असेल तर हा परफेक्ट मॅचिंग होतो. हे का आतलंच मी वापरते, त्यामुळे शायनिंग खूप जास्त असतं, कारण मी आणलेली साडी काही करून मला संपवायची असते आणि परफेक्ट मॅचिंग असेल तर वापरते, नसेल तर मग मी विकत ब्लाऊज पीस आणते. शक्यतो साड्या जे दहावारी मी मागवते त्याच्यातून परकर पोलके, वन पीस, परत नऊवारी साडी, सहावारी साडी लहान मुलींचे फ्रॉक, ब्लाऊज सगळंच मी ब बनवते, कारण तो कपडा असतोच, तोही कपडा विकत घेतो, ब्लाऊज पीसही विकतच घेतो. अशा पद्धतीने ही साडी अशी आहे, खूप सुंदर दिसणार आहे, खास लग्नाची साडी आहे आणि माझ्या खूप जवळ आहे, तिच्यासाठी ही मी साडी बनवणार आहे, ती तुम्हाला दिसेलच. तर ही एक झाली, ह्याचा मी पदर दाखवते. ही साडी मी तुम्हाला घडी मोडते कारण उद्या मला ही शिवायचीच आहे. तर ह्याला गोंडे आहेत हे असे, आणि ही अशी आहे ओव्हरऑल साडी, हे बघा ही अशी. आणि त्यानंतर हे असं इथून जे आहे हे जिथून आपण पदर घेतो त्याच्या आधी हा एवढा भाग भरलेला असतो, त्यानंतर ह्या बुट्ट्या कमी कमी होत जातात. कमी कमी म्हणजे हे एवढ्या असे अशा अंतराने आहेत, एकदम कमी पण होत नाही. म्हणजे ओव्हरऑल साडीला ह्या इतक्या अशा बुट्ट्या येतात. आणि काठ तुम्ही पाहू शकता, थोडंसं copper base, silver copper base आहे. खूप कॉम्बिनेशन इतके सुंदर येतात ना साड्यांचे. हा वेगळाच कलर आहे आणि छान दिसतोय. चिंतामणीमध्ये ह्याच्यामध्ये थोडासा फरक आहे. आणि ह्या साड्या घेताना मी स्वतः व्हिडिओ कॉलिंग करते कुणाचेही असतील तर, आणि तिथं तुम्हाला त्या साड्या दाखवते, त्यानंतरच मी त्या साड्यांची ऑर्डर देते. कारण मी घरात कुठलेही आणून स्टॉकमध्ये साड्या ठेवत नाही किंवा फोटो पाठवलं तरी तुम्हाला कन्फ्यूज असतं म्हणून तुम्ही कलर कॉम्बिनेशन सांगता. त्या जाऊन मी त्या तिथं जिथून मी घेते तिथे त्या साड्या काढून ठेवते आणि नंतर दुसऱ्या पण साड्या मी तुम्हाला दाखवते. बऱ्याच जणांनी त्याच्यातूनच ते सिलेक्ट करतात. अजून एक साडी धनश्रीसारखी रेड साडी मला खूपदा विचारली होती, त्यांना तीच हवी होती आणि ती मिळाली. ती ही साडी वरती असेल तर मी तुम्हाला दाखवते. ही एक साडी झाली, ही घडी घालून ठेवते कारण हे महत्त्वाचं आहे, कारण ह्याला जरा चुरगळा केला हे केला तर खूप खराब होते. हे शिस्तीचं काम आहे आणि हे करायचंच आहे आपणाला शिस्तीचं, हे ठेवून देते. त्यानंतर शिवलेली साडी ही मी आणलेली नाही आहे, त्यांनी मला कॉन्टॅक्ट केलं. मी दुकानात असंच जिथून मी मग थोडंफार अस्तर ते आणते, त्यांनी माझं चॅनल पाहिलं होतं आणि त्यांनी माझं नाव सुचवलं होतं. बोईसरच्याच आहेत आणि ही साडी त्यांनी घे म्हणजे वापरली होती एक दोनदा आणि मस्त असं प पर्पलमध्ये कलर येतो. ह्याच्यात थोडासा वेगळा दिसतो ना, ओरिजिनल जवळ घेते मी, हा असा हा असा आहे आणि डार्क आहे आणि ह्याचा बॉर्डर ऑरेंज थोडासा काळपट आहे, पण खूप सुंदर गेटअप दिसतोय. हे तुम्ही पहा कसं दिसतंय, हे बघा असा मस्त दिसतोय. हां, आणि हे पूर्ण भरलेलं आहे, ह्याला हे डबल काष्टा आहे आणि ह्याच्या मिरा पहा. तर तुम्हाला व्हरायटी वाईज भरपूर अशा माझ्या चॅनलमधून तुम्हाला दिसतात, तर तुम्ही स्क्रीनशॉट काढत जा. सेम साडी भेटणं खूप कठीण असतं. एक मी आत ह्याला दिवाळीमध्ये शिवलेली त्या साडीला खूप मागणी होते आणि सहाच्या सहा गट्टे मला मिळाले होते, म्हणजे सहा साड्या एका गट्ट्यात मिळाल्या होत्या. ते तेवढी ऑर्डर होती, प त्याचं परकर पोलकर त्या साड्या संपल्या. हव्या असतील तर सहा घ्यावं लागतात आणि सहा ऑर्डर नसतात. त्यावेळेस त्यांना एक सोबतच मला चार पाच ऑर्डर आले होते, त्यामुळे मी तसं मागवले. आता हे इथं घडी करून ठेवते. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला अजून एक साडी मी दाखवते आणून तुम्हाला. खूप दिवसाची मागणी होती ती म्हणजे धनश्रीची सुरुवातीची जी आहे ती साडी सेम पाहिजे होतं त्यांना. मला वाटतं काठ थोडेसे फरक आहेत, बाकी सेम मिळाले. अक्षरशः धनश्रीला देऊन मला वाटतं वर्ष कसं नाही, ह्या जानेवारीला तीन वर्ष झाले की अडीच वर्ष झाले, पण ह्या साडीला अजूनसुद्धा तेवढीच मागणी आहे. आणि ह्या साड्या मी मागवते मध्ये मध्ये, पण दाखवणं दरवेळेस होतेच असं नाही, सेम आहे, काही फरक नाही आहे. तर ह्याचं सूत वेगळं आहे, म्हणजे कॉटन सिल्कमध्ये येतं ना तो प्रकार आहे. तर साड्या घेताना तुम्ही मला ऑर्डर करताना ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवत जा, तुमच्या बजेटनुसार तुम्ही हे करत जा. खूप छान तुमच्या सगळ्यांचा रिप्लाय असतो, पण बरेचसे प्रश्न असतात. आणि शाही मस्तानी ब्राह्मणी साडीचा कटिंगचा व्हिडिओ आणि शिलाईचा व्हिडिओ सविस्तर टाकलेला आहे, कारण खूपदा प्रश्न येतात जे नवीन नवीन आपल्या परिवारात सगळे आपले जुळत जातात त्यांना ते आधीचे व्हिडिओ पाहिलेले नसतात. आत्ता एवढ्यात मी कटिंग आणि शिलाईचे कुठलेच व्हिडिओ टाकत नाही आहे, कारण एकतर कामाचा लोड आहे आणि बाकी कार्यक्रम खूप आहेत, लग्न ते सगळे, त्यामुळे वेळ मिळत नाही. थोडं त्याच्यातून निवांत झाले की मी प्रयत्न करेन, पण सध्या मी कुठलेच व्हिडिओ टाकत नाही, त्याबद्दल खरंच मनापासून सॉरी, कारण जमतच नाही आहे. आणि त्याला रिप्लाय पण तेवढं येत नव्हते म्हणून मध्ये मी दुर्लक्ष केले, पण बरेच शूट केलेले आहेत, एडिट नाही केलेले आहेत. जे धनश्रीचे ड्रेस बनवलेले आहेत त्याचं खूप मागणी आहे कटिंग आणि शिलाईची व्हिडिओची, तर ते लवकरच तुम्हाला बघायला भेटतील. थोडंसं वाट बघा, मलाही वाटतं की बाबा हे करावं, पण तेवढं ते जुळलं पाहिजे आणि जे ऑर्डर घेतले ते काम पूर्ण करणं गरजेचं आहे ह्याच्यासोबतच. आणि ऑलरेडी कटिंगचे सुरुवातीला बेसिकमध्ये सगळे टाकलेले व्हिडिओ आहेत, तेच तेच त्याच मापाचे मी टाकत नाही. नवीन जे काही आपल्या परिवारात म्हणजे जॉईन झालेले आहेत आपले सगळे सबस्क्रायबर, तर जुने प्लीज व्हिडिओ पहा, तर तुमच्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर भेटतील. तर आजचा व्हिडिओ खास नऊवारीवरती होता, हा तर तुम्हाला दिसलायच पूर्ण असा, आणि तो दे दाखवले, हे दाखवले, तीन चार साड्या दाखवले. मेन आजच्या व्हिडिओमध्ये हे सांगणं होतं की किमतीनुसार साड्या घ्या, चॉईस करा आणि काठ हे ते ते तुम्हाला जी तुमच्या मनात असेल ती साडी तुम्ही मला सांगा, त्याप्रमाणे मी तुम्हाला स्वतः डायरेक्ट साड्या दाखवते, त्यानंतरच आणते, हे दर व्हिडिओमध्ये सांगते, पण तरीही तेवढेच प्रश्न यायला लागले. पण इतका छान रिप्लाय येतो, इतका छान रिप्लाय येतो, त्याबद्दल खरंच मनापासून आभार. सगळ्यात आधी मी शिवलेली साडी आणि यूट्यूबवर टाकलेली साडी होती म्हणजे महाराष्ट्रीयन कपल सबुरी आणि शरद, जिला तुम्ही कृतिका आणि शरद म्हणून ओळखता, महाराष्ट्रीयन कपल, रंजिताची छोटी बहीण, मावशीची मुलगी. तर तिने तिचं सुरुवातीला मी शिवलेलं आहे, त्यानंतर मी रंजिताच्या तीन चार साड्या शिवलेल्या आहेत नऊवारी, आणि त्याच्यानंतर धनश्रीचे शिवलेले. तर मला एक हे तुम्हाला सांगायचं होतं की त्यांच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहतच असता नेहमी, तर तुमच्या लक्षात येत असेल की काय फिनिशिंग आहे. त्यावेळेस कृतिकाचे शिवले तेव्हा माझं चॅनलसुद्धा नव्हतं, रंजिताचे शिवले होते तेव्हासुद्धा माझं चॅनल नव्हतं. कोविडमध्ये मी सुरुवात केली होती आणि सुरुवातीला पहिला व्हिडिओ जो काही मी शूट केला होता शिलाईबद्दल, कटिंग आणि हेच करायची, शरदला आणि कृतिकाला मी घरी बोलवलं होतं केळवणासाठी, जेवल्यानंतर हे लग्न झाल्यानंतर बोलवलं होतं. त्यावेळेस शरदने त्याच्या चॅनल थ्रू माझी पूर्ण म्हणजे मटेरियल किंवा ड्रेसेस हे असं त्यांनी व्यव सांगितलं होतं. आणि तेव्हा त्यांनी मला सांगितलं की मॅडम तुम्ही इंस्टाग्राम, एफ बी हे सगळे पेज जे आहेत ते हे करा. मग श्रद्धाशी त्यांनी डिस्कस केलं, त्यानंतर मी ते सुरुवात केली सोशल मीडियावरती. तर शरद आणि कृतिका खूप खूप आभार, कारण आता आपण आपल्या कामामध्ये सगळेजण बिझी आहोत, भेटणं खूप कमी होतं. पण एक सांगणं हे आहे, मी धनश्रीमुळं ओळखण्यात आले, रंजिताच्या ह्याच्यामुळं पण आले, पण सुरुवातीला ॲक्च्युली कृतिका आणि शरदनी ह्या ह्याची मला सुरुवात करून दिली होती. कारण कसं असतं, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितले, बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की शरदने कशा पद्धतीने मला सुरुवातीला सगळी मदत केली होती. नाहीतर मला बोलणं, कॅमेरा हे ते मी कधी विचारही केला नव्हता. म्हणजे आपल्या मागे बरेच असे असतात की जे आपण म्हणजे बोलतात ना, दिसत नाहीत, कॅमेरा मागचे असतात. खूप जण आहेत, खूप जण आहेत, म्हणजे सगळ्यांनी मिळून जेव्हा साथ देतात किंवा सगळे जेव्हा सोबतीला असतात आपल्या सगळ्या कामामध्ये आणि दर गोष्टीला हे असं नाही, हे असं, हे असं नाही, असं, तर आपण पुढे जातो. जे एकटा माणूस दिसतोय किंवा जे माझं काम दिसतं त्याच्या मागे माझं माझे घरचे तर सगळे आहेत, मेन तर सगळ्यात आधी सर आहेत, माझ्या मुली आहेत आणि माझ्या मैत्रिणी आहेत आणि बाकी सगळेजण आहेत. तर असं अगर नाव घ्यायला गेलं तर पाच सहा व्हिडिओ सहज बनवून जातील, पण सगळ्यांचा सपोर्ट असल्यामुळे, सगळ्यांनी समजून घेतल्यामुळे इथपर्यंत मी पोचू शकले. जे साधं मला बोलतात ना की साधं एक सेल्फी काढणंसुद्धा जमत नव्हतं, तर ह्या गोष्टी असतात. आणि तुमच्यातही कोणी असेल आणि प्रयत्न करत असेल तर नक्की तुम्ही त्यांना मदत करा, कारण हे खूप गरजेचं असतं. सगळे असतील तर कोणाच्या ना कोणाच्या निमित्ताने कोणी ना कोणी पुढे जातच असतं आणि आपण पुढे गेल्यानंतर आपल्या मागे कोण असतं, त्यांना अगर मदतीची गरज पडली तर त्यांनाही मदत करा. हे आपण एकमेकांकडून शिकलं आणि केलं तर आरामात आपण सगळेजण पो-, आपल्या आपल्या कामात, अ, पुढे जाऊ शकतो, हे तुम्हाला मी सांगते. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ऑर्डर द्यायचं असेल तर डिटेल सगळं सांगितलेलं आहे आणि माझा नंबर आहे nine four double two triple six five three zero. Stitching with Surekha. तुम्ही कॉल केला तरीही मीच फोन उचलते, माझी असिस्टंट रिप्लाय देते व्हॉट्सअपला. पण तुम्ही नऊवारीसाठीच सांगितलं, मी कुठं बिझी असेल तर फोन नाही हे करणार, पण रिप्लाय नक्की देणार. तर चालेल, चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.